हे जय, आज संध्याकाळी हातगा खेळायचंय बरं का, कुठे जाऊ नको.
ए बाबा, आज रविवार आहे, आज चार वाजता लक्ष्याचा पिक्चर लागणार आहे, मी पिक्चर बघणार आहे बाबा.
अरे होय की, कवठे महाकाल आणि गंगारामचा पिक्चर आहे की आज. अरे मी बी बघणारच आहे की. एक काम करू, पहिलं पिक्चर बघू आणि मग हातगा खेळू. हा.
आता येते बघ गंगाराम.
कोण वाजवतो शिटी? कुठल्या वाजवली शिटी?
आय, आता हात का आहे डब्याला काय तर वाळं खायला दे की ग.
आर आता वरचं काय खायला नाही घरात. स्वयंपाक झालाय की, डाळ कांदा आणि भाकरीच घेऊन जा.
आईचं पत्र हरवलं,
ते मला सापडलं.
आईचं पत्र हरवलं.
तू माझ्याच पाठीमागे जातोय बे, थांब. आईचं पत्र हरवलं. ते कुणाच्या डब्यात काय आहे आता ओळखायचं. सुरुवात माझ्यापासून. ओळखा. अरे ओळख की. अरे ओळख.
मी सांगू? चिरमुर.
हम्म, बरोबर आहे. आता हिच्याच डब्यात काय आहे ओळखायचं. ओळखा रे सगळ्यांनी.
हे ह्याच्या डब्यात काय असणार आहे भाकरी आणि कालवणशिवाय?
अरे घरात वरचं काय खायला नव्हतं, आईचा स्वयंपाक झालता म्हणून डाळ कांदा आणि भाकरी घेऊन आलो.